मित्रांनो, जर तुम्हाला खरंच कॉल आला असेल की तुम्हाला ट्रेडिंग करायचं आहे का, तुम्हाला शेअर मार्केटमध्ये बच्चन व्हायचं आहे का, तुम्हाला एका रात्रीत मोठं व्हायचं आहे का, पत्र्याच्या घरातून डायरेक्ट एक कोटीच्या घराच्या समोर उभं राहायचं आहे का आणि स्वप्न बदलायचे आहेत का, वा उठा उठा कर हर मैदान फतेह, असं तुम्हाला फोन आल्यात का? आला असले तर तुम्हाला आले असणार, तर तुम्ही काय म्हणणार, मग फेक कॉल आहे तो, बेकार चोट आहेत, ए ते सगळं डुप्लिकेट असते, ते असं असते, ते तसं असते. वन ऑफ the best नशीब in the world Abhi Rokade, because because I am a totally नशिबान लावलेला का, तर मला आला कॉल, तर ट्रेडिंग कंपनीमध्ये बोलतोय आणि तुमची परिस्थिती आतापर्यंत माहिती आहे मला आणि तुमच्या टाचापोट्यात आणि शिल्परावर फिरताय म्हणला, तुमचं दिवस बदलायची वेळ आल्या. मी सांगतो स्वतः माणसाला ते माझं एवढं कसं माहीत, मला म्हणला एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला म्हणला तुम्ही सात रुपयांनी दाढी करत होता म्हणला सलूनमध्ये, आणि आज तागायत म्हणला अन्याटव सन्याटव दोन हजार चोवीस आलं म्हणला, तर दोन हजार चोवीसला पण तुम्ही म्हणला आठ रुपयाला दाढी करायला, म्हणजे एवढ्या वर्षात जवळजवळ बावीस तेवीस वर्षात फक्त काय वाढलं, तीन रुपये वाढलं मला दाढीत. स्पेशल दाढी दहा रुपये आणि साधी दाढी आठ रुपये. मग तीन रुपये असं वाढण्यापेक्षा म्हटलं तुमचं रोज तीन रुपये वाढल्यावर काय अडचण आहे, वीस वर्षांनी तीन रुपये वाढणं आणि रोज तीन रुपये वाढणं मला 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 भारी वाटलं. मग मी त्याला विचारलं ट्रेडिंग कंपनीचं नाव काय म्हटलं, आणि मी त्या बाबतीत माझ्यासारखा हुशार, वन ऑफ the best हुशार इन the world, माझ्यासारखा हुशार कोण नाही. मी त्याला विचारलं तुझं नाव काय म्हटलं, सगळं डिटेल सांगायचं म्हटलं. मग त्यानं मला सांगितलं मी योग्या म्हणला, मी योग्या म्हणला, माझ्या कंपनीचं नाव म्हणला a randchya trading company, a randchya trading company माझी म्हणला, तू बघ म्हणला, सगळा अभ्यास करून सांगा म्हणला. सहा हजार रुपयाला पुस्तकाची किंमत आहे. ट्रेडिंग शिकायचं, कसं वर चढायचं, कसं खाली उतरायचं, चढवायचं कसं, उतरायचं कसं, चढवित्यात कसं, उतरवित्यात कसं, हे सगळं त्या पुस्तकात होतं. त्या पुस्तकाची किंमत सहा हजार रुपये मी ऑनलाईन बघितलं आणि त्या माणसानं मला एकशे वीस रुपये दिलं. का तर तिघा चौघांनी वापरलेलं. करते त्या माणसानं मला ओळखलेलं, ते म्हणला तुला वापरलेलं वापरायला आवडतंय असं मला कळलंय म्हणला, वापरलेलंच तू वापर म्हणला. मग मी वापरलेलं त्याचं पुस्तक घेतलं एकशे वीसला, म्हणजे माझं पैसे तिथे पण त्यानं वाचवला. बघा त्यांनी माझी किती काळजी केली आणि मला त्याने परत फोन केला. आता म्हटला सीझन कुठला आहे, म्हटलं पावसाळा. पावसाळ्यात सगळ्यात जास्त भ्या कशात असते म्हणला, जास्त वस्तू काय खरेदी होत्या. मग मी सेन्स ऑफ ह्युमर आणि टॉप लेवलची बुद्धी म्हटलं तर माझी, मी म्हटलं पावसाळ्यात मला काय खपते मला चांगलं माहिती आहे. म्हटलं चहा पूड, पाऊस पडला चहा पिऊया चहा पिऊया, पाऊस म्हणलं चहा पित्यात, अंडरपॅन्ट भिजत्यात म्हणलं, वा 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 म्हणला, बेसनचं पीठ ए खतरनाक खतरनाक म्हणला, मांडलं तुला म्हणला लय भारी अंडरपॅन्ट म्हणला. मार्केटमध्ये आता म्हणल्या ए योग्य अंडरपॅन्ट आल्या म्हणला, ए योग्य अंडरपॅन्ट असली आहे म्हणला, अक्षरशः समुद्रात तीन दिवस जरी बुडला माणूस फुगून वर आला तरी अंडरपॅन्ट वाळली असत्या म्हणला, अंडरपॅन्ट भिजत नाही. सगळ्यात महत्वाचं काय, आपल्याला सिक्युरिटी अशी मिळते की पुढच्या माणसाला भ्या वाटायसारखं काही दिसत नाही, पण पुढच्या माणसाला आपल्या अंडरपॅन्टमध्ये बघून भांग पडता येतोय, अशी अंडरपॅन्ट मार्केटला येणार आहे. त्या मार्केटचा रेट वाढणार.
त्या वस्तूचा रेट वाढणार, मार्केट वाढणार. आज आज तागायत आत्ता काय असेल घंटर बोडमाळ बिरमाळ तुझं काय असेल तर आज म्हणला पाचशेनं लावतो आणि रोज दोनशे शंभर काढतो, असं नाही करायचं. तर मित्रांनो त्या अंडरपॅन्टवर ए येग्या आणि a randchya trading company जे मला सांगितलं, मनापासून thank you a Randya company. A Randya company जे मला सांगितलं की त्या काचेरी अंडरपॅन्टवर पैसे लावायचे आणि मी जे लावलं तीन दिवस मी लावल्यात, रोज आठाने वाढाल्यात, आठाने रुपया आठाने रुपया. का तर जरासं का तर आबाळ आले आणि पाऊस आलाय, म्हणून तर आबाळ आल्यावर आठाने वाढत असतील, आबाळ आल्यावर जर वाढत असतील तर विचार करा परत मला किती पैसे मिळणार आहेत. तर a randhya trading company मी सुद्धा जॉईन केल्या, तुम्ही पण जॉईन केला आणि नशीब बदला. किती दिवस तुम्ही तुरी डाळ खाणार आहे, किती दिवस खाणार आहे, लक्षात ठेवा. मी तर आता प्रगतीच्या मार्गावर आहे, तुम्ही काय करताय बघा. बाद झालं ते आता, बाद झालं अंडरपॅन्टला दोऱ्या बांधणं, बाद झाला आता. आता माझे दिवस बदलणार. ए रांड्या ट्रेडिंग कंपनीनं मला खूप काही दिलं, मिळवलं, कारण मला तीन दिवस झालं दीड रुपया वाढलाय माझा. आणि मला तिने सांगितलं कॉल बी देतो म्हणून. रात्री दीड दोन वाजता मला घाम येतो तेव्हा त्यासनी घाम येतोय, तिने मला फोन करतात. मग तुम्ही जे म्हणताय फेक कॉल आलं, चौकशी करा, त्यांना त्यांना जवळ घ्या, त्यांच्याकडून काढून घ्या आणि घालून घ्या डोक्यात की काय करायचं आहे. आणि मी अजूनसुद्धा सांगतो, मी अजूनसुद्धा पाहुणं पायांच्याकडनं पैसे मागितलोय आणि सगळं पैसे मी कुठं लावणार आहे, चहापूड, चहापूडवर, वॅकनेस चहापूड म्हणून आहे. मग वॅकनेस चहापूड जी आता येणार आहे मार्केटला, ती चहापूड अशी आहे, सेहेचाळीस वर्ष ती पावडर एक्सपायर होत नाही. सेहेचाळीस वर्ष कितीही लोकांनी चहा करायचा, काहीही करायचं. आणि वैशिष्ट्य ती चहापूड अशी आहे, त्या चहापूडला फक्त दोन वेळा फिरवून आपटलं की ती चहापूड साखळ्याचं रूप घेत्या. चहापूड आपटल्यावर साखरेचं रूप घेत असेल तर काय टॉप लावडीच्या साखर असेल, विचार करा. तर मित्रांनो, ए रांड्या कंपनीचा मी खूप खूप आभारी आहे. ए ट्रेडिंग कंपनी जॉईन करा आणि खाली लिंक देतो, लिंक देतो, नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. One take boys.